नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर विमान सेवा शुभारंभाच्या निमंत्रण पत्रिकेतून रणजितसिंह मोहिते पाटलांना वगळले. सोलापूर येथील बहुचर्चित विमानसेवेचा उद्घाटन समारंभ सोमवारी नऊ जूनला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होत आहे. या कार्यक्रमाच्या भाजपच्या निमंत्रण पत्रिकेतून भाजपचे विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना वगळण्यात आलंय. पक्षाच्या निमंत्रण पत्रिकेत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना स्थान देण्यात आलेलं नाही. माढा लोकसभा आणि माळशिरस विधानसभा निवडणुकीत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी पक्षविरोधी काम केल्यामुळे त्यांच्यावर कारवाईची मागणी भाजप जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार आणि माळशिरसचे पराभूत उमेदवार राम सातपुते यांनी पक्षाकडे केली होती. त्यानंतर पक्षाकडून त्यांच्यावर कारवाईला सुरुवात करण्यात आली होती. अशाही परिस्थितीत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपच्या कार्यक्रमाला हजेरी लावण्याचा प्रयत्न करत होते. भाजपचेच विधान परिषदेवर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या नावाला कात्री लावण्यात आलेली आहे. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचं नाव वगळून भाजपला नेमका काय मेसेज द्यायचा आहे, याच्या चर्चा सुरू आहे.